हो हो समजतंय मलाही. आता पावसाळा चालू झालाय आणि पावसाळा स्पेशल रेसिपी आपल्या चॅनलवरती आली नाही असं होऊ शकतं का?
पावसाळा आणि वडापावचं नातंच काहीतरी वेगळे. आता नेहमी तुम्ही वडापाव करत असाल, पण आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला हिरवी चटणी स्पेशल एक पदार्थ घालून करून दाखवणार आहे. त्याचबरोबर ही चुऱ्याची चटणीसुद्धा दाखवणार आहे आणि वडापाव तर असणारच आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर नक्कीच एक लाईक करा. हा सेम वडापाव एकदा करून पहा, खात्रीने सांगतीये पुढच्या वेळी जेव्हा कधी तुम्हाला वडापाव करायचा असेल तेव्हा नक्की तुम्ही माझा व्हिडिओ शोधून हाच वडापाव कराल. अतिशय सोपी आणि परफेक्ट रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते, चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, वडापावसाठी आपण ऑलरेडी बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. कुकरमध्ये मी तीन शिट्ट्या करून बटाटे उकडून घेणार आहे. बटाटे सगळ्यांनाच उकडता येतात, त्यामुळे तो व्हिडिओ मी काही तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. तर पहा, स्टेप बाय स्टेप सांगते. बटाटे उकडून होईपर्यंत काय करायचं, हे पीठ आपल्याला खलवून ठेवायचं आहे. त्यासाठी मी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून घातला, सोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि अगदी थोडीशी हळद घातली रंग छान येण्यासाठी. आता सर्वप्रथम हे सर्व पदार्थ आपण छान एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. आणि त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचे आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे. पहा, कधीही आपण जेव्हा वडापावसाठी हे पीठ भिजवतो ना, त्या पिठाच्या गाठी तर झाल्या नाही पाहिजे आणि शक्यतो नाही होत, पण ते पीठ जास्तीत जास्त फेटून घेणं खूप गरजेचं असतं. बघा, थोडं थोडं करून मी इथे पाणी घातलं. हे पीठ आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही खूप घट्ट असं पीठ ठेवलं ना तर वडापावचा जो वड्याची जी वरची लेअर असते ना पिठाची, ती खूप जाडसर येते आणि मग वडापाव खायला एवढी मजा येत नाही. थोडा पातळ लेअर असेल ना असा की वडापाव खायला खूप छान लागतो. तर पहा, इथे मी परफेक्ट असं हे पीठ भिजवून घेतले. आपण अजिबात सोड्याचा वापर केला नाही आहे. सोडा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण इथे सोडा न वापरता करतोय. तर पीठ आपण पाच मिनटं छान असं फेटून घेतलेलं आहे आणि आता साईडला ठेवून दिलेलं आहे. तर पहा, कुकर आपला थंड होईल होण्यासाठी मी गॅस बंद केला आहे. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरं घेतलं, सोबतच अद्रक लसूण घेतला आणि त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आपण वडापावसाठी जे बॅटर तयार करणार ना त्याची ही चटणी तयार करून घेतोय, म्हणजे ठेचा तयार करतोय थोडक्यात. हा ठेचा आपण बटाट्यांमध्ये वापरणार आहोत. तर पहा, इथे मी हे छान असं दरदरीत वाटून घेतलं. आपल्याला धने आणि त्याच्यामध्ये टाकलेलं जे जिरं आहे ना ते थोडं अर्ध अर्धच क्रश हवं आहे, त्यामुळे असं ओबडधोबडच ऑन ऑफ मोडवर वाटून घ्या. चला आता फोडणी करून घेऊया. स्टेप बाय स्टेप गोष्टी दाखवतीये, त्यामुळे काळजीपूर्वक पहा.
तर इथे बघा कढईमध्ये मी फक्त दीड पळी आपली जी तेलाच्या ह्याच्यातली पळी असते ना ती दीड पळी तेल घातलं होतं. मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरं घालायचं, कढीपत्ता घालून लगेचच हिंग घालायचं. सोबत बघा हळदसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. गॅस आपल्याला इथे बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच हे सर्व जिन्नस छान असे परतवून घ्यायचे. त्यानंतर आपण जो मिरचीचा ठेचा करून ठेवला होता ना तो यामध्ये घालून घ्यायचा. मी बटाटे जास्त वापरते त्यामुळे मिरच्या जास्त घेतल्या होत्या. जर तुम्हाला कमी क्वांटिटीत करायचे तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि वडापाव म्हणाल तर थोडा झणझणीतच छान लागतो. बाकी तुम्हाला जसा आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करून घ्या. अगदी बारीक गॅसवर आहे ना इथे मी हे छान मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेतलं. पहा आता हे तयार झाले. गॅस बंद करूया आणि कढई खाली उतरून घेऊया. बघा कढई खाली उतरून घेतली की याच कढईमध्ये मी बटाटे घालून घेणार आहे, म्हणजे जास्तीची भांडीसुद्धा निघत नाही आणि जो साईडचा मसाला ह्या कढईला लागलेला आहे ना तो वायासुद्धा जाणार नाही. पहा इथे मी बटाटे घातले आणि अशा पद्धतीने मॅश करून घेते. आता आपल्याला खूप जास्त मॅश नाही करायचे, बटाट्यामध्ये अगदी थोडे असे मोठे बटाटे राहिले ना तरीसुद्धा चालणार आहे, पण तुम्हाला जर खूप मॅश करायचे असेल तर तुम्ही करू शकता. बघा असं मॅशरच्या साहाय्याने मी इथे थोडं थोडं हलकं हलकं मॅश करून घेतलं. आता आपल्याला हे सर्व एकजीव करायचे, पण त्यापूर्वी चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. तुम्ही मीठ फोडणीत घातलं तरी चालणार आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. अजूनही एक जिन्नस यामध्ये ॲड करायचा आहे, तो पुढे सांगते. आधी आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने हे छान असं मी एकजीव करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हाताने सुद्धा हे छान मिक्स करून घेऊ शकता, पण मिरची आहे हाताची आग होते, त्यामुळे असं जर कलथ्याच्या साहाय्याने किंवा काट्या चमच्याने जरी तुम्ही मिक्स केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये एका लिंबाचा रस मी घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही यात चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा आमसूल पावडर घालू शकता. चाट मसाला किंवा आमसूल पावडर वापरणार असाल तर ज्यावेळेस आपण फोडणी खाली उतरवतो ना त्याच वेळेस घालून घ्यायची. पहा इथे मी संपूर्ण एका लिंबाचा रस यामध्ये घालून घेतला. लिंबाचा रस घातल्यामुळे ना या वडापावच्या भाजीला छान चटपटीत अशी टेस्ट येते. आता हे सर्व पुन्हा आपण एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. ही भाजी आधीच करून ठेवायची आणि त्यानंतर ना लगेचच चटणी करायला घ्यायची. तर दोन्ही प्रकारच्या चटण्या इथे मी तुम्हाला दाखवते. सिक्रेट पदार्थ वापरून आपण आधी ही चटणी तयार करून घेऊया. तर पहा त्यासाठी तुम्हाला आवडतील तितक्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या. इथे मी तीन हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. सोबत थोडंसं अद्रक घ्यायचं, बारीक कट करून घेतलं म्हणजे लाव लवकर वाटलं जाईल. त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता बघा थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठ घालायचं नाही.
चटणीची क्वांटिटी वाटल्यानंतर कमी होणार, त्यामुळे मीठ बेतात घाला. आणि इथे पहा मी पावाचा तुकडा घेतलाय, अर्धाही पाव नाही, अगदी चतकुरलाही थोडा कमी एवढा पाव घालायचा. हा सिक्रेट पदार्थ आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर म्हणून सांगते बघा, गाडीवरती आहे ना ब्रेड किंवा पावाचा वापर करतात ही चटणी तयार करण्यासाठी. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि थोडी घट्टसरच ही चटणी तयार करून घ्यायची. ही जी चटणी आहे ना ही थोडी घट्टच असते, त्यामुळे बघा मी अशा पद्धतीने ही चटणी तयार करून घेतली. आता आपण घरी करतो ना त्यावेळेस आपण पाव घालत नाही, कारण आपल्याला कमी क्वांटिटीत करायची असते. पण जर तुम्हाला सेम ती टेस्ट हवी असेल ना तर आवर्जून इथे थोडासा पावाचा वापर नक्कीच करा. पहा छान अशी हिरवीगार चटणी तयार झालेली आहे इथे. ही चटणी पावाला लावली की वडापावची चव कितीतरी पटीने बदलते. तर पहा मस्त अशी ही चटणी तयार झाली. चला आता लगेच दुसरी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी बघा कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. आता आपण हे जे बॅटर आहे ना करून ठेवलं होतं बघा आधी बेसन पिठाचं, अशा पद्धतीने बघा त्यामध्ये हात घालायचा आणि असा बोटांनीच ना हे बॅटर पसरवून घालायचं सगळीकडे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला जो चुरा हवा आहे ना याचा तो छान कुरकुरीत चुरा मिळतो. या चटणीसाठी आपल्याला छान कुरकुरीत असा चुरा हवा आहे. तर पहा अशा पद्धतीने हे मी तळून घेतेय. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत हा चुरा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा इथे छान असा रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. ही एक बॅच तळून झाली. याच पद्धतीने मी दुसरी बॅच तुम्हाला तळून दाखवते आणि मग पुढचं मी तळून घेऊन मग तुम्हाला दाखवते. तर पहा आधी हे सगळं आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. ह्या चटणीमध्ये सुद्धा मी एक ट्रिक वापरणार आहे जी गाडीवरती वापरली जाते, त्यामुळे नक्की व्हिडिओ मन लावून पहा. बघा हात असा बुडवायचा आणि हे असं छान गोल फिरवून टाकून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा बरं का, आणि हात थोडा वरती धरा, नाहीतर मग त्याची जी आही लागते, आता आमच्याकडे आही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, तर त्यानुसार बघा हात थोडा वर धरायचा, नाहीतर आपल्या हाताला भाजू वगैरे शकतं. आणि असं वरतूनच गॅस मोठा ठेवून हे छान असं सोडून घ्यायचं पीठ. दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं, म्हणजेच तळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने हे छान असा चुरा आपला तयार झालाय. आता गाडीवरती असा काही चुरा वगैरे काढत बसत नाहीत, ती लोकं जास्त क्वांटिटीमध्ये वडे करतात, तर त्यांच्याकडे चुरा ऑलरेडी तयार झालेला असतो, तर ती लोकं त्याचीच चटणी करतात. पण आता आपण मोजके वडे करणार, त्यामुळे आपण आधीच चुरा काढून घ्यायचा. लहान मुलांना हा चुरा खायलासुद्धा खूप छान लागतो, म्हणजेच त्यांना आवडतो. तर पहा इथे मी सालीसहित लसूण घेतलाय. आता हा लसूण अशा पद्धतीने ठेचून घेऊया. बघा म्हणजे हा छान मोकळा होईल. अशा पद्धतीने आधी लसूण ठेचून घेतला की काय करायचं, सगळा लसूण एकत्रित करायचा, झाऱ्यामध्ये घालायचा आणि मस्त तळून घ्यायचा. पहा अशा पद्धतीने.
तर इथे मी झाऱ्यामध्ये आता हा लसूण घालते. गरम गरम तेलामध्ये बघा छान असा थोडा रंग बदलेपर्यंत तळून घेतला ना की या चटणीची चव खूप छान लागते. नाहीतर जर तुम्ही तसाच लसूण वापरलात तर मग चटणीमध्ये लसणाचा जो कच्चेपणा आहे ना तो जाणवतो. पहा अशा पद्धतीने मी हा थोडासा हलका रंग बदलेपर्यंत तळून घेतला, पाहू शकता अगदी अशा पद्धतीने. पण लसूण आवर्जून सालीसहितच वापरा हा. तर चला आता आपण ही दुसरी चटणी ना ती तयार करून घेऊया. पहा इथे पुन्हा मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये लसूण घातला सुरुवातीला. त्यानंतरनं यामध्ये आपण थोडंसं जिरंसुद्धा घालून घेणार आहोत. जिऱ्यामुळे ना या चटणीची चव खूप छान लागते, आवर्जून जिरं घाला. आणि थोडंसं मीठ घालायचं. त्या चुऱ्यामध्ये मीठ आहे बरं का, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घाला. पहा आधी मी हे थोडं ओबडधोबड असं वाटून घेतलं. त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा चुरा घालून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हे संपूर्ण घालून घेते. खूप कमाल होते ही सुद्धा चटणी खरंच. तुम्ही गाडीवरती तर खातच असाल, तुम्हाला चवीत जराही फरक वाटणार नाही. अतिशय सेम त्या पद्धतीचीच चटणी आपण तयार केलेली आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर पहा अशा पद्धतीने आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी वाटत असताना ऑन ऑफ मोडवरच वाटून घ्यायची. हा जो चुरा आहे ना खूप पटकन बारीक होतो, त्यामुळे तेवढी काळजी घ्या, ऑन ऑफ मोडवरच वाटून घ्या. आणि मीठ वगैरे आत्ताच चेक करायचं, काही कमी जास्त असेल तर. तर पहा अशा पद्धतीने आता ही चटणी तयार झाली. मी एका वाटीमध्ये काढून घेते. आहे की नाही किती सोपी. त्याचप्रमाणे वडापावसुद्धा ना खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेलायकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा तुम्हाला वडापाव करायचा आहे ना तेव्हा माझी रेसिपी शोधायला सोपं जाईल. तर पहा मस्त अशी चमचमीत आणि अतिशय चविष्ट अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर चला आता आपण ही चटणीसुद्धा साईडला ठेवून देऊया आणि पुढच्या कृतीकडे वळूया. तर पहा आता मी वडापावसाठी वडे करून घेणार आहे. इथे पहा अशा पद्धतीने हातावरती एक गोळा घ्यायचा, तो व्यवस्थित असा गोल करून हाताने दाबून घ्यायचा. आता बाहेरचे जे वडे असतात ना ते थोडे पातळ असतात, पण आपण घरी करतोय तर छान गुबगुबीत वडे करूया, म्हणजे वडापाव खायला सुद्धा छान लागेल. आता वड्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मोठे वडे आवडत असतील तर तुम्ही मोठी साईज ठेवा किंवा लहान आवडत असतील तर लहान ठेवा. जर तुम्हाला गोल वडे आवडत असतील ना तर ज्यावेळेस आपण ह्याचा गोल तयार करतोय तो न दाबता तसाच ठेवला तरी चालेल. मी इथे जसे गाडीवरती मिळतात ना तशा पद्धतीचेच वडे करून घेते. पहा अशा पद्धतीने.
आता मी संपूर्ण नाही करणार आहे कारण हे गरम गरम खाण्यातच मजा आहे, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला एवढे करून दाखवते, बाकीचे नंतर करेल. तर पहा आता इथे मी एक जी वड्याची टिक्की आहे ना किंवा जो वडा आहे बटाट्याचा तो या बॅटरमध्ये घालून घेतला आणि अशा पद्धतीने बघा हाताने उचलायचा, एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आणि असा उलट्या साईडनी तेलामध्ये सोडायचा. आणि बघा आपण पीठ ना खूप पातळ नाही केले, त्याचबरोबर खूप घट्ट नाही केले, परफेक्ट पीठ आहे हे. अशा पद्धतीने जर पीठ असेल ना तर तुमचा वडा कमाल होणार आहे. पाहू शकता इथे मीडियम फ्लेमवरती मी हे वडे तळून घेते अशा पद्धतीने. तरीही एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला जाड लेअर आवडत असेल तर तुम्ही आपण जे पीठ भिजवले ना ते थोडं घट्ट ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे, पण जरा अशी पातळ लेअर असेल ना तर वडा खायला खरंच खूप छान लागतो. यासोबत तुम्ही सांबरसुद्धा करू शकता. आपण जसं नेहमीचं सांबर करतो त्या पद्धतीने सांबर करायचं आणि त्यामध्ये हा वडा टाकून खायचा, तर वडा सांबरसुद्धा तयार होईल. तर पहा इथे मी अशा पद्धतीने आता हे निथळून घेते, तेलातनं काढून घेते आणि सेम अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा वडे तळून घेतलेले आहेत. आता इथे काही मिरच्या घेतलेल्या आहेत ज्यांना मधनं कट केलेले आहे. मला माहिती आहे व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण काय करणार, प्रत्येक गोष्ट बारकाईने दाखवायची असती, कारण की तुम्ही माझा व्हिडिओ पाहून तुमच्या घरामध्ये रेसिपी करता त्यावेळेस ती रेसिपी फसायला नको म्हणून थोड्या डिटेलमध्ये गोष्टी सांगाव्या लागतात. तर बघा अशा पद्धतीने इथे मी मिरच्या तळून घेते. मिरच्यांना आवर्जून कट द्या, नाहीतर मग मिरची अंगावरती उडू शकते. आणि मिरच्यांना कट जरी दिलेला असेल ना तरीसुद्धा जेव्हा मिरची तेलात सोडतो तेव्हा थोडे लांब उभं राहायचं, नाहीतर पटकनी चेहऱ्यावरती वगैरे त्याची बी उडू शकते. पहा इथे मी मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. आता यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. लगेच गरम गरम असतानाच मीठ टाकायचं म्हणजे ते व्यवस्थित लागलं जातं. तर पहा आपला मस्त असा मुंबईचा किंवा गाडीवरचा चौपाटीवरचा वडापाव तयार झालाय. किती छान दिसतोय ना, तुमच्याही तोंडाला पाणी आलं असणार आहे याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे, कारण हा वडापाव झालाच होता इतका छान. त्याचा रंग वगैरे पहा, वड्यांचा रंग आपण अतिशय अप्रतिम असा असताना बाहेर काढलेला आहे हा वडा तेलातनं. खूप डार्क करायचा नाही आणि लाईटसुद्धा ठेवायचा नाही. पावाचा जो वरचा रंग आहे ना अगदी त्या रंगाचा वडापाव काढायचा, म्हणजे तुम्हालाही जरा सोपं जाईल समजायला म्हणून सांगितलं. पहा अशा पद्धतीने हा वडापाव तयार झालाय. आवडत असेल तर गोड चटणीसुद्धा तुम्ही यासोबत करू शकता. आता हा वडापाव भरायचा कसा ते दाखवते. तसं तर सगळ्यांना माहीतच आहे, पण मला हा वडापाव असा भरताना पाहिलं ना की खरंच तोंडाला पाणी येतं आणि असं वाटतं पुन्हा एकदा रेसिपी ही करावी आणि हा वडापाव खावा. पहा जर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर चटणी कमी लावायची, चटणी तिखट आहे, आमच्याकडे जरा तिखट जास्त आवडतं म्हणून मी जास्तीची चटणी लावलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने यावर चटणी लावली की ही दुसरीसुद्धा चटणी अशा पद्धतीने आपण पसरवून घेऊया यावरच आणि मध्ये छान असा वडा ठेवूया.
बघा एक मिरचीसुद्धा ठेवली आहे मी आणि मग त्यामध्ये वडा ठेवूया. झालाय की नाही किती छान, बाहेरसुद्धा असा वडापाव मिळणार नाही एवढा चविष्ट हा वडापाव तयार होतो. जर यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली नसेल तर प्लीज एकदा नक्कीच करा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.